शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, केशर आंबा सहावा वर्षाचं रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शंभर रुपयानं घरपोच. रोपाची उंची दीड फुटापासून दोन फुटापर्यंत जी रोपाची उंची आहे, दोन फूट जे रोप आहे हे आपल्याला बारा बाय सहा एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आणि कोकणातील सर्वात मोठी नर्सरी पस्तीस एकरात नर्सरी. मी स्वतः बेळीची ॲग्री आहे. महाराष्ट्रात माझी साठ हजार एकर लागवड आहे केशर आंब्याची. आणि हे लोडिंग जे चाललं आहे हे श्री सतीश सीताराम गायकवाड सर, मुक्काम पोस्ट जळगाव सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आता ही जी काकांनी रोपं घेतलेली आहेत ही केशर आंबा सहावा वर्षाचं रोप आहे. रोपाची उंची पण आपण बघू शकतोय. हे त्यांना रोप जे बसलेलं आहे पोच शंभर रुपयानं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि ज्या लागवडी आपल्या ज्या महाराष्ट्रात साठ हजार एकरवरती झालेल्या आहेत, तर हे केशर आंबा म्हणलं तर कमी अंतरावरती लागवड केल्यामुळे रोपामध्ये स्पर्धा तयार होते आणि आपल्याला लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन घेता येतं. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता केशर आंबा जर आपण लागवड केली, कोकणातील प्युअर केशर आंबा येतो आहे. सत स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि स्वतः बांधलेली कलमं आहेत, त्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशी रोप येते. आता महाराष्ट्राची आपण लागवडी करतो आहे ती बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय पाच आणि आता जस्टच माझी लागवड सात बाय तीन फुटावरती लागवडी चालू झालेली आहेत. जे नवीन शेतकरी आहेत त्यांना आपण बारा बाय सहा किंवा बारा बाय आठवरती करायला लावतो आहे. आणि ज्या शेतकरी बंधूंच्या बागा आपण सक्सेस करून दिलेल्या आहेत त्यानंतर त्याचं लागवड अंतर जे आपण देतो आहे ते सदन पद्धत, इस्रायल पद्धत. त्यामुळं जे आपले वाडवडील लावत होते एकरामध्ये चाळीस आंबा, त्यापेक्षा जर आपण एकरामध्ये साडेसहाशे रोपं लावली तर आपल्याला लगेच उत्पादन घेता येतं. सव्वा किलोची बॅग असत्या आणि रोपं एकदम फ्रेश असतात. रोपाची उंची आणि ते रोप खाली लावा, हां बघा. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अनुदानला बिल, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी अनुदानला बिल मिळतं. तसेच आता लागवडीपासून जे आपण गायकवाड काकांना खत पाणी शेड्यूल दिले त्या पद्धतीने त्यांनी फॉलो करायचं आहे, त्यामुळे बाग डेव्हलप होणार. आणि अशा प्रकारचे आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यापासून बागा पाहून असे आज जे आपले सहा लाख कस्टमर झालेले आहेत तर अशी खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपल्याकडे जी रोपं मिळतात ती पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर garden plant, show plant, indoor outdoor plant अशी सर्व रोपं मिळत असतात. कोकणातील सर्वात जुनी नर्सरी आणि मोठी नर्सरी आपली. त्याचबरोबर आज महाराष्ट्रात माझ्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या केशर आंब्याच्या लागवडी झालेल्या आहेत, कारण केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन घेता येतं आपल्याला. आणि आंब्याला बाजारमध्ये चांगला दर मिळतो. आता आंबा लवकर आणण्यासाठी आपण एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला शेतकरी बंधूंना कल्टार वापरायला लावतो. कल्टार हे वापरताना शेतकरी बंधूंनी झाडाच्या वयानुसार वापरायचं आहे, जेणेकरून जास्त प्रमाण पण कल्टारचं होऊ नये यासाठी आपल्याला सर्व नियोजन सल्ला दिला जातो. याचनंतर ह्याच गाडीमध्ये आपण जिल्हा परिषद सदस्य त्यांची पण रोपाचं लोडिंग होणार आहे. तर अशी ही रोपं बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रात घरपोच येतात. बारामती, त्याचबरोबर आता आपल्याला पुणे जिल्ह्यात आपल्या मुळशीपासून सर्व ठिकाणी ज्या अशा लागवडी झालेल्या आहेत, तर अशी ही रोपं खात्रीशीर येतात. सल्ला येतोय, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, सर्वात जुनी नर्सरी आहे. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल आहे. केशर आंबा आपल्याकडं अगदी सव्वा वर्षापासून पाच वर्षापर्यंत झाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. अशी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, योग्य सल्ला, नियोजन हे आपल्याला मिळत असतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावेत ह्यासाठी आपण सविस्तर व्हिडिओ बनवतोय, साध्या सरळ सोप्या भाषेत. तर अनेकदा सांगतो शेतकरी बंधू, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजचा हा व्हिडिओ बारा जुलैचा व्हिडिओ आहे. आज दिवसात आपल्या सहा गाड्या लोडिंग होणार आहेत. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अशी रोपं बुकिंग केल्यानंतर घरपोच येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानला बिल. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.